आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवारी मंगळवेढा येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय इथं पार पडली. यावेळी मंगळवेढा तालुक्यातील विविध पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. यावेळी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी सांगितले की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मोठ्या ताकदीनं राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सामोरे जाणार असून गाव तिथं शाखा आणि घर तिथं कार्यकर्ता हे अभियान राबवण्यात येत आहे. विविध पक्षातील लोक मनसेमध्ये प्रवेश करत आहेत. कायम मनसेचे कार्यालय विविध प्रश्न घेऊन येणाऱ्या नागरिकांनी भरलेलं असतं. नागरिकांचा विश्वास कायम मनसेच्या सोबत असल्यामुळं येणाऱ्या काळात या मतदारसंघातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मनसेला यश मिळेल असा विश्वास व्यक्त करत निवडणुकीसाठी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी पूर्ण ताकदीनिशी कामाला लागावे, पक्ष कायम पाठीशी राहील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी त्यांनी मनसेमध्ये अनेक पक्षांचे नेते मंडळी पक्षप्रवेश करत असल्यानं आगामी काळात निष्ठावंत महाराष्ट्र सैनिक आणि नवीन लोकांचा मेळ घालून काम करण्याच्या सूचना पदाधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी व्यासपीठावर मनसेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे, समन्वयक नारायण गोवे, उपजिल्हाध्यक्ष चंद्रकांत पवार, पंढरपूर तालुका अध्यक्ष शशिकांत पाटील, नूतन मंगळवेढा तालुका अध्यक्ष धनाजी गडदे, सांगोला तालुका अध्यक्ष अनिल केदार, विधानसभा अध्यक्ष अनिल बागल, शहर अध्यक्ष संतोष कवडे, संघटक गणेश पिंपळनेरकर, विद्यार्थी सेनेचे शहर अध्यक्ष अवधूत गडकरी व उपशहराध्यक्ष प्रदीप परचंडे, उपतालुकाध्यक्ष कृष्णा ताड इत्यादी उपस्थित होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.